अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या सुरू असलेल्या आंदोलनामध्ये आज शासनाचा निषेध करत थाळीनाद आंदोलन आणि शासनाने घेतलेल्या निर्णयाची होळी करण्यात आली. मागील अनेक दिवसापासून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. परंतु शासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आंदोलकांकडून करण्यात येतो. त्यावर शासनाने आता नुकत्याच घेतलेल्या निर्णयानंतर हे कर्मचारी पुन्हा आक्रमक झाले असून दहा हजार रुपयामध्ये घर चालवणं आजच्या काळामध्ये शक्य नाही, त्यामुळे मंत्री, आमदार यांनी आपलं घर चालवून दाखवावं असं म्हणत शासनाच्या निर्णयाची होळी केली आहे. यानंतरही अंगणवाड्यांच्या चाव्या हस्तांतर करायला विरोध दर्शवण्यात आला असून आम्ही चाव्या कोणालाही देणार नाही असा इशारा देण्यात आला आहे.
मी वर्षा चव्हाण, अंगणवाडी कार्यकर्ती, परभणीहून बोलतोय. आमचा संप चार डिसेंबरपासून सुरू आहे आणि चार डिसेंबरपासून आम्ही संपाला बसलेलो आहेत. आम्ही नागपूरला सुद्धा आमचा भव्य मोर्चा नेलेला होता. त्या मोर्चाची सुद्धा शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे आमच्या कार्यकर्ती, सेविका, मदतनीस सगळ्या जणी एकदम स- संतप्त आहेत आणि आमचं आता खूप तीव्र आम्ही आंदोलन करणार आहोत, कारण शासन आमच्याकडे कसलंही कसलंही लक्ष देत नाहीयेत. आणि शासनाला माझी एक विनंती आहे की आमचं या महिन्याचं मानधन कपात झालेलं आहे आणि दहा हजारामध्ये कुठल्याही मंत्र्यांनी, संत्र्यांनी, पंतप्रधानांनी दहा हजारात एक महिना घर चालवून दाखवावं, त्यावेळेला आम्ही शासनाला मानू. आजच्या महागाईच्या काळात दहा हजारात काय होते? त्यामुळे आम्ही आमचा संप क- मागे घेणार नाहीत. आणि आज आम्हाला शासन आमच्यावर इतकं दडपण आणत आहे की अंगणवाडीच्या चाव्या द्या असं बोलतायत आणि अंगणवाड्या उघडून खाऊ वाटप करण्याची शासनाची तयारी आहे. तर आम्ही आज त्या शासनाच्या आदेशाचं पत्राची होळी करत आहोत. आम्ही आम्हाला मान्य नाही. जोपर्यंत आमचं अ, संघटना आम्हाला सांगत नाही चावी द्या, तोपर्यंत आम्ही चावी देणार नाहीत आणि आम्ही संपावरनं सुद्धा मागे हटणार नाहीत. आता इथून पुढे आम्ही जेल भरो असो, काही असो, आम्ही करायला तयार आहोत. आम्ही संपातनं माघार घेणार नाहीत. लाल.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.